मालकाच्या वाहनात ठेवलेली 2,45,000 रुपयांची रोख रक्कम चोरल्याबद्दल चालकावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.
याबाबत हकीकत अशी, श्रीकांत हरिभाऊ पाटील व 39, राहणार कांदे, तालुका शिराळ, जिल्हा सांगली यांचे मालक सुरेश दत्तात्रय पाटील यांची कांदे इथं विशाल एंटरप्राइजेस ही औषध वितरणाची कंपनी असून ते सर्वत्र औषध वितरण करण्यासाठी जातात. दिनांक 30 जानेवारी रोजी सकाळी 10:30 ते सायंकाळी 5च्या दरम्यान सिव्हिल हॉस्पिटल इथं श्रीकांत पाटील हे वेगवेगळ्या विभागात काम करण्यासाठी गेले असता त्यांच्या मालकाच्या वाहनावर नोकरीस असलेल्या चालकानं सुरेश पाटील यांच्या मालकीच्या वाहनात ठेवलेली काळ्या रंगाच्या हँडबॅगेतील 2,45,000 रुपयांची रोख रक्कम लबाडीनं चोरून नेली. याबाबत तुषार राजाराम गोंधळी वय 25, राहणार उपरी हनुमान मंदिराजवळ, नेहरू चौक, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार मंगळवार पेठ, कोल्हापूर याच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक माळी हे करतायत.